waqf हा कायदा जो असा आहे की ज्याच्याद्वारे अनेक बेवारस किंवा बेनामी अशा मालमत्तांवर, भले ते हिंदूंच्या असल्या तरी देखील मुसलमान हे जबरदस्तीनं कब्जा करतात आणि अशा प्रकारे प्रचंड मोठ्या प्रमाणावर देशभरात वक्फच्या मालमत्ता आहेत आणि त्याचा वापर करून तो मुस्लिमांच्या ज्याला जिहाद म्हटलं जातं किंवा हिंदू विरोधी कारवाया म्हटलं जातं, अशा कारवायांसाठी या मालमत्तांचा वापर केला जातो. असा अपप्रचार गेले अनेक वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि त्यांच्या बगलबच्चांकडनं सातत्यानं केला जातो. मित्रो नमस्कार. आजच्या या डिजिटल रणशिंगच्या भागामध्ये मी आपल्याशी waqf या विषयावर थोडा संवाद साधणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या अनेक महिन्यांपासून समाज माध्यमामध्ये waqf या विषयावर खूप संदेश फिरत असतात. भारतामधली सर्वात मोठी इस्टेट किंवा जमीन ज्यांच्या मालकीची आहे अशी तिसऱ्या क्रमांकावरची संस्था म्हणजे waqf आहे. waqf ही मुसलमानांना दिलेला एक विशेषाधिकार आहे आणि या विशेषाधिकाराचा गैरवापर करून मुसलमान देशविघातक कृत्य करतात किंवा waqf हा कायदा जो असा आहे की ज्याच्याद्वारे अनेक बेवारस किंवा बेनामी अशा मालमत्तांवर, भले ते हिंदूंच्या असल्या तरी देखील मुसलमान हे जबरदस्तीनं कब्जा करतात आणि अशा प्रकारे प्रचंड मोठ्या प्रमाणावर देशभरात वक्फच्या मालमत्ता आहेत आणि त्याचा वापर करून तो मुस्लिमांच्या ज्याला जिहाद म्हटलं जातं किंवा हिंदू विरोधी कारवाया म्हटलं जातं, अशा कारवायांसाठी या मालमत्तांचा वापर केला जातो. असा अपप्रचार गेले अनेक वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि त्यांच्या बगलबच्चांकडनं सातत्यानं केला जातो. मित्रांनो, याच्यामध्ये तथ्य किती आहे किंवा सत्य किती आहे हे जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करत नाही. आपण समोर आलेल्या माहितीवर डोळे झाकून विश्वास ठेवतो. आपल्याला वाटतं की मुसलमानांविषयी इतक्या सगळ्या नकारात्मक गोष्टी येत आहेत, तशीच ही पण एक असणार, सरकार एवढं म्हणतं आहे म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य असणार, असं काही नाही आहे. मित्रांनो, आपल्याला हे माहिती आहे की हिंदूंसाठी जसा ट्रस्ट किंवा न्यासाचा कायदा आहे तसाच मुसलमानांसाठी वक्फचा कायदा आहे. ब्रिटिश काळाच्या आधीपासून म्हणजे महम्मद पैगंबरजी यांच्या काळापासून एखादा मुसलमान व्यक्ती हा मरण पावल्यानंतर जर त्याला त्याची मालमत्ता ही आपल्या समाजासाठी, धर्मासाठी किंवा धर्मादाय अशा कार्यासाठी जर द्यायची असेल तर त्याला ती तसं करण्याची मुभा मुसलमान धर्मामध्ये दिलेली आहे, कुराण शरीफमध्ये दिलेली आहे. आणि तो व्यक्ती आपली स्वतःची मालमत्ता ही अशा प्रकारे एका प्रकारच्या न्यासामध्ये किंवा ट्रस्टमध्ये ही दान करतो, त्याला waqf म्हटलं जातं.
हे 1913 साली ब्रिटिशांनी याच्या संदर्भातला एक कायदा केला. त्याच्यानंतर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वतंत्र भारतामध्ये देखील 1954 साली त्याच्यामध्ये एक कायदा करण्यात आला. त्याच्यानंतर श्री नरसिंहराव यांच्या सरकारने देखील याच्यामध्ये एक कायदा करून काही नवीन सुधारणा त्याच्यामध्ये केल्या. 2014मध्ये UPA सरकारनं देखील वक्फच्या कायद्यामध्ये अनेक सुधारणा केल्या आणि हा अशा प्रकारे सतत इव्हॉल्व्ह होत असलेला असा एक विषय आहे. आत्ता 2025मध्ये मोदी सरकारला, भारतीय जनता पक्षाच्या NDA आघाडीच्या सरकारला हा विषय नव्यानं उकरून काढण्याची गरज का पडली? वक्फमध्ये त्यांनी ज्या सुधारणा तथाकथित करण्याचं जे काही बिल मांडलं आणि तो कायदा पास करून घेतला, लोकसभेत पास केला, राज्यसभेत पास केला, लगेचच दुसऱ्या दिवशी राष्ट्रपतींनी त्याच्यावर सही करून कायदा अंमलात पण आणला. एवढ्या घाईघाईनं हा अशा स्वरूपाचा कायदा, waqf सुधारणा कायदा, ज्याला मोदी सरकारनं उम्मीद अशा स्वरूपाचं नाव दिलेलं आहे, हा करण्याच्या पाठीमागचा सरकारचा मूळ उद्देश काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. सरकारचा हेतू हा काही फार उदात्त नाही आहे. त्याच्या पाठीमागे जे धोरणं आहेत ती हीच आहेत की मुसलमानांना कसंही करून त्रास द्यायचा आणि मुसलमानांना आम्ही कशा पद्धतीनं चिमटीत पकडतोय, कशी टाईट करतोय त्यांची परिस्थिती, याच्यावर हिंदूंच्या मताचं ध्रुवीकरण करायचं, हाच केवळ एकमेव हेतू या कायद्यामध्ये आहे. आपल्या सर्वांना हे माहिती आहे की नुकतीच मागच्याच आठवड्यात सर्वोच्च न्यायालयानं सरकारला मोठी चपराक दिलेली आहे. त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याच्या आधीच त्यांनी या कायद्यामध्ये असलेल्या तीन महत्त्वाच्या तरतुदी याच्यावर सरकार अंमलबजावणी करणार नाही असं आश्वासन घेतलेलं आहे, तसे आदेश दिलेले आहेत. साहजिकच आहे की कोणत्याही धार्मिक अशा स्वरूपाचा जो एखादा मालमत्तेशी संबंधित ट्रस्ट असेल किंवा waqf असेल तर त्याच्यामध्ये त्या धर्माचे लोकच असणं साहजिक आहे, अपेक्षित आहे. या परिस्थितीत सर्वोच्च न्यायालयाने अतिशय अचूक प्रश्न विचारला की हिंदूंच्या देवस्थानामध्ये किंवा हिंदूंच्या धर्मादाय संस्थामध्ये तुम्हाला इतर धर्माचे लोक, मुसलमान, ख्रिश्चन, पारशी हे आलेले चालतील का? त्याच्यावर सरकारकडे काही उत्तरच नव्हतं, कारण त्यांच्याकडे अशा स्वरूपाचं खरं धर्मनिरपेक्ष असं धोरण नाही. त्यांना केवळ मुसलमानांच्या waqf या संस्थेला त्रास द्यायचा आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो की waqf ॲसेट मॅनेजमेंट सिस्टीम नावाचं एक पोर्टल आहे जे भारत सरकार ह्या कायद्यानुसार स्थापन केलेलं आहे, ज्याच्यावर वेगवेगळ्या वक्फच्या ज्या भारतभरातल्या मालमत्ता आहेत त्या नोंदणीकृत करण्यात आलेल्या आहेत.
आपण जर हे पोर्टल जाऊन पाहाल तर आपल्या असं लक्षात येईल की वेगवेगळ्या 3-3.5 लाख मालमत्ता आणि वेगवेगळे असेच मोठ्या प्रमाणावर waqf हे आहेत, हे तिथे नोंदणीकृत आहेत. याचं एक केंद्रीय बोर्ड आहे, केंद्रीय मंडळ आहे, राज्य पातळीवर अशी मंडळ आहेत. संपूर्ण देशभरात अशी वेगवेगळी 30 ते 35 waqf board आहेत. याच पद्धतीनं जिल्हा पातळीवर देखील अशीच waqf board आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या खाजगी वक्फसुद्धा आहेत, ज्याचंही नियंत्रण हे waqf बोर्डाच्या माध्यमातून केलं जातं. या waqf बोर्डावर कोण कोण असतं तर साहजिकच सरकारी अधिकारी, याचे पदसिद्ध अधिकारी असतात, म्हणजे जिल्हाधिकारी असतील किंवा त्या तालुक्याचे तहसीलदार असतील आणि तसंच इतर त्या वक्फनुसार नेमण्यात आलेले जे कार्यकारी मंडळ आहे असे इतर मुस्लिम सदस्य याच्यामध्ये असतात. आता सरकारने त्याच्यामध्ये गैरमुस्लिम सदस्य असावे अशा स्वरूपाची जी अमेंडमेंट केली, सुधारणा केली, त्याला सर्वोच्च न्यायालयानं चाप लावलेला आहे. तसंच सरकारनं असं देखील जाहीर केलं की जुने जे waqf आहेत, ज्याच्यामध्ये ब्रिटिश पूर्व काळापासून चालत आलेले आहेत, तर त्यांनी त्यांच्याकडे असलेल्या मालमत्तांशी संबंधित कागदपत्र ही जिल्हाधिकाऱ्यांना दाखवायची आणि स्वतःची मालकी हक्क शाबित करणारी कागदपत्र दाखवून त्याच्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी मोहर उठवल्यानंतर त्या मालमत्ता वक्फला मिळतील, तोपर्यंत त्या मालमत्तांचा वापर वक्फला करता येणार नाही. ही देखील जी प्रोव्हिजन किंवा जी अमेंडमेंट सुचवण्यात आलेली होती ती देखील कोर्टानं रद्दबातल ठरवलेली आहे. साहजिकच आहे की फार जुन्या काळी जेव्हा लिहिण्या वाचण्याचा सुद्धा प्रसार झालेला नव्हता, लोक मोठ्या प्रमाणावर अशिक्षित होती, तेव्हा waqf केलेल्या प्रॉपर्टी मालमत्तेचे कागदपत्र आणि कागदोपत्री हक्क हे असणं हे साहजिकच थोडंसं कठीण आहे. म्हणून कोर्टानं waqf बाय युजर अशा स्वरूपाची टर्म मांडलेली आहे आणि त्यांनी हा देखील सुप्रीम कोर्टानं प्रश्न उपस्थित केलेला आहे की अशा प्रकारे मालमत्तांच्या ओनरशिपची किंवा मालकीची कागदपत्र हिंदू देवस्थानांकडे तरी आहेत का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. वक्फच्या माध्यमातून देशभरात अनेक धार्मिक आणि धर्मादाय ॲक्टिव्हिटीज चालवल्या जातात. विशेषतः कब्रस्तानं मुसलमानांची जी आहेत ती चालवली जातात, त्याचं मॅनेजमेंट केलं जातं, त्याच्यासाठी या मालमत्तांचा वापर केला जातो, जमिनींचा वापर केला जातो. त्याच्यानंतर अनेक मशिदी आहेत, मदरसे आहेत, पीर आहेत. त्याच्यानंतर काही ठिकाणी हॉस्पिटलं बांधण्यात आलेली आहेत, शाळा बांधण्यात आलेल्या आहेत. तर अशा स्वरूपाची समाजाला उपयोगी ठरतील अशी आणि धर्मादाय ज्याच्यामधनं होईल अशी नॉन प्रॉफिट स्वरूपाची कामं या वक्फच्या माध्यमातून आजवर देशभर करण्यात आलेली आहेत.
प्रत्येक गोष्टीमध्ये जसे काळे दगड असतात तसे याबाबतीत देखील काही गोष्टी घडलेल्या तुमच्या समोर आल्या असतील, पण अशा स्वरूपाचे अपवाद आहेत म्हणून संपूर्ण वक्फच्या यंत्रणेला एक विशिष्ट प्रचार यंत्रणा राबवून बदनाम करायचं आणि मुसलमानांच्या वक्फच्या ताब्यात असलेल्या मोठ्या प्रमाणावरच्या देशभरातल्या प्रॉपर्टीज, मालमत्ता या सरकारच्या ताब्यात घ्यायचा असा जो डाव सरकारचा आहे हा अतिशय लोकशाहीला घातक अशा स्वरूपाचा आहे आणि संपूर्णपणे एखाद्या विशिष्ट धर्मावर अन्याय करणारा आणि एखाद्या विशिष्ट धार्मिक भावनेनं, हिंदुत्ववादी विचारणेनं प्रेरित अशा स्वरूपाचा हा संपूर्ण प्रयास सरकारचा आहे. मित्रांनो, हा कायदा मागे घेण्याची नामुष्की सरकारवर आलेली आहे. हा कायदा तसंच याच्या आधी केलेले देखील अनेक कायदे आहेत. शेतकऱ्यांच्यासाठी सरकारनं वेगवेगळे 3 कायदे केले, हे देखील सरकारला मागं घ्यावे लागलेले आहेत. ह्या सगळ्या परिस्थितीत मित्र हो, तसंच ज्युडिशियल अपॉइंटमेंट किंवा ज्याला आपण न्यायाधीशांच्या नेमणुकीसंदर्भातला कायदा म्हणतो तो देखील सरकारनं करण्याचा प्रयत्न केला, तो देखील सुप्रीम कोर्टानं रद्दबातल ठरवलेला आहे. तर खरी सत्ता कोणाची असा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. म्हणजे तुमच्याकडे कितीही मोठं बहुमत असेल, तुम्ही कितीही मोठ्या ताकदीनं लोकसभेत, राज्यसभेत एखादा कायदा पास करून घेऊ शकता आणि राष्ट्रपती देखील त्याला तात्काळ मंजुरी देतात, पण तो कायदा प्रत्यक्ष अंमलात आणण्याची जी काय ज्याला म्हणता येईल की प्रत्यक्षात अंमलात आणायचा का नाही हे ठरवण्याची किंवा तो कायदा घटनेनुसार आहे का घटनेच्या विरोधी आहे हे ठरवण्याचा व्हेटो किंवा नकाराधिकार जो आहे हा या प्रकरणात आपल्याला असं दिसेल की सर्वोच्च न्यायालयाकडे. सर्वोच्च न्यायालय हे भारतीय राज्यघटनेचं रक्षक म्हणून काम करतं आणि जर एखादा कायदा राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांच्या विरोधी असेल, धर्मनिरपेक्ष अशा स्वरूपाच्या भारत सरकारच्या धोरणांच्या विरोधी असेल तर तो कायदा निरस्त करणं, रद्दबातल करणं हे सुप्रीम कोर्टाचं कामच आहे. ते सुप्रीम कोर्टानं केलेलं आहे. त्याच्याबद्दल आपण सुप्रीम कोर्टाचे विशेष आभार मानले पाहिजेत. मित्रांनो, याच्यामध्ये वक्फचा जो नवीन अमेंडेड जो कायदा सरकारनं लागू केलेला आहे त्याच्यामध्ये कोर्टाच्या अधिकाराचं सुद्धा संकुचित करण्यात आलेलं आहे. सगळे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्याचा एक प्रयत्न आहे.
त्याच्यामुळे देखील हा कायदा हा राज्यघटना विरोधी ठरतो. आपल्याकडे सोशल मीडियातून आलेला प्रचार आणि प्रसार हा खरा असतोच असं नाही. फार मोठ्या प्रमाणावर मीडिया हा विकत घेतला गेलेला आहे. तसंच त्यांच्याकडे असलेल्या यंत्रणा, चॅटबॉटसारखे रोबोटिक स्वरूपाचे प्रचंड मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर संदेश पाठवणाऱ्या अशा यांत्रिक यंत्रणा असलेल्या परिस्थितीमध्ये आपल्या व्हॉट्सॲपवर किंवा आपल्या मोबाईलवर आलेला प्रत्येक संदेश हा खरा असतोच असं मानून चालू नये. तसंच प्रत्येक वेळेला सरकार सांगतं ते खरं असतं असं देखील नाही. सरकारचा मूळ हेतू काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि दरवेळेला मुसलमानांचं काहीतरी वाकडं होतं आहे, मुसलमानांचं काहीतरी जे चाललेलं आहे सुरळीत त्याच्यामध्ये सरकारनं हस्तक्षेप केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला आनंद व्हायचं काही कारण नाही. कारण आज जर मुसलमान हे जात्यात असतील तर आपण सुपात आहोत. एक ना एक दिवस राज्यघटनेच्या विरोधी असे कायदे जर होत राहिले तर आपल्या देखील स्वातंत्र्यावर घाला येऊ शकतो, आपल्या देखील मालमत्तांवर घाला येऊ शकतो. हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. एवढं मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद. आपल्या कॉमेंट्स जरूर कळवा. नमस्कार.